तर शुभ सकाळ मित्रांनो. थंडी वाजते गार गार, कुडकुड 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 कुड वाजतंय. आणि आमच्या इथं कसं आमच्या रानावनात असं कोंबड्यांचा आवाज, कुत्र्यांचा आवाज आणि ह्या वरच्या चिमण्या आणि ही तर आमची बारकी चिमणी म्हणजे आमची बुकुबाई. तर बारकी चिमणी म्हणजे चिव ग, असा चिव चिव आवाज.
मी चिमणी आहे इथं.
आणि सकाळ सकाळ मित्रांनो 6:30 झालेत. आणि काय बुकू आज कुठे जायचं टायमिंग? तर काय ना मित्रांनो, बुकवाचं चाललंय भांडी घासायचं. सकाळ सकाळ तो प्रत्येकाला वाटतं की अश्विनी काम करत नाही, पण <clears throat> सकाळ धरणं अश्विनीचं भरपूर
काम प्रत्येकाला करायचंय.
हां, पण धावत नाही. पण आजपासून मी ठरवलं रोज सकाळनं बके उठल्यापासून मी कामावर जाईपर्यंत धावायचं.
काय होतंय?
तर चला आतमध्ये भांडण चाललंय, तुम्हाला थोडक्यात
तू नाटकं करू नको अजिबात तुला.
शाळेत जायचं नाही म्हणून नाटकं चालू.
मार तिला, मारा अनुष्का, मारा अनुष्का तिला.
आंघोळीला पण जाईल नाही ती.
उरकायचं बघ, 7 वाजता आता शाळा भरेल. फाटेशन तिचं फटको तो दरवाजा लावून घेऊ नका, दरवाजा उघड.
7:30.
हां आणू, किती मिनिटात उरकलं पाहिजे? थांब थांब, किती मिनिटात उरकलं पाहिजे?
10 मिनिटात वर खायचं.
किती मिनिटात उरकलं पाहिजे मला लवकर सांग.
एक.
हां लगेच चल. हां मी आलो आहे एकाच मिनिटात. तिच्या सकाळ सकाळ शाळेत जायचं जीवावर येतं, त्याला मी तरी काय करू. आणि इकडं आमची ज्ञानेश्वरी, हाय ज्ञानेश्वरी,
काय नाही, शिवचा अभ्यास करते.
चिवचा अभ्यास करते होय. तिचा अभ्यास झाला ना मित्रांनो, मग चिवच्या अक्षरात चिवीचा अभ्यास कुण्या पण करायचा.
ते पण आणण्या तसंच होतं. अण्णा पण सकाळ उठलं की अभ्यासाला, हे पण सकाळ उठले की अभ्यासाला. त्या अण्णा त्यांचं लय होत नाही त्यांच्या अभ्यासाचं.
ते निघलं का नाही ती?
हे तर काय मित्रांनो, हो का, मी अनुष्का संदीप शिंदे आणि मी चिऊ. हा तर कोणाकोणाच्या घरी असे कलाकार पोर आहेत तर सांगा. आमच्या घरी तर हो का हो का हो का हो का
मम्मी,
क्लासमध्येच आहे तुझ्या घरात.
दोन दोन कलाकार पोर आहेत मित्रांनो आमच्यात. आणि मी पारूस आहे, मी आताशी उठलोया. तर काय झालं, माझ्या आताशी सकाळ झाली, खूप उशीर झाला मला उठायला, 6:30 वाजले आणि मी कॅमेरा हातात धरला, कारण की ह्यांची किलबिल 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 आवाज, म्हटलं कोणाचं काय चाललंय बघा. काय अनुष्का बेटा
नमस्कार.
चहा घेते ते उठलं म्हणजे चहा बनवते. दुखायचं काय काय झालं?
झालंय बघ, सगळं आवरलंय.
सगळं आवरलं का?
त्यांचं घ्यायचं आवरून शाळेचं.
बर, सकाळ सकाळी हे बकुळाचं सगळं आवरलं, सगळं झालं मस्तपैकी. पोरींचं पाणी तापलं, माझंच पाणी राहिलं असेल आता तापायचं.
तर मी पण आंघोळ करतो, मस्तपैकी फ्रेश होतो आणि मोरचा व्हिडिओ स्टार्ट करतो. चला तर माझं मित्रांनो फटक्यात उरकलं, एकाच मिनिटात एकदम फ्रेश झालो, मस्तपैकी आंघोळ झाले, सगळं टकाटक कसं. आणि इकडे आमची चिऊ एका मिनिटात उरकन म्हणलेली आणि पारुशीच आहे आमची चिऊ. काय की आंघोळ केली पण आणि तुझं विसरायचं चाललंय.
केली की.
तर चला बघू आज.
तुझ्यासाठी पटपट.
हा हा, आज शनिवार आहे, आज नाही तुम्हाला कापायचं, उद्याच्याला बघू. मित्रांनो ते रेशमोहिनीच्या कोंबड्या सगळ्या इकडे येतात आणि सारखे सकाळ सकाळ मला हाका मारतात, अरे माझ्याकडे बक्की, अरे माझ्याकडे बक्की. बघा माझं काय चुकतंय का, पण बघायचं मित्रांनो. तो तो कोंबडा आहे बघा, झूम करून जाऊ तो, कमी कमी 2 किलोचा आहे मित्रांनो. पण हातालाच गावाने एका दिवशी रेशमावहिनी कुठं गावाला गेली. होय होय चिव कसं हा लगेच त्याचं कापून मस्तपैकी जे खाली तिकडं करून. आणि आमच्या मॅडम पण उरकलं. हाय. हा तर मित्रांनो अश्विनीचं उरकलं. आयुष्यपत तुम्ही म्हणता ना आता ही अचानक बकीने असलं काय केलं, म्हणजे बकी कुठं निघाली सकाळ सकाळ, काय बूट बीट घालून नेमकं काय विषय काय? तर विषय खूप गंभीर आहे मित्रांनो, तुम्हाला काय सांगू मित्रांनो आणि कसं सांगू. तर बकुळा चालली आज मस्तपैकी फिरायला सकाळ सकाळ.
गप्पा की गप्पा की.
असं नाही कसं फिरलं पाहिजे, गेलं पाहिजे.
सिक्रेट आहे, सिक्रेट आहे पण.
आणि कसं मी कॅमेरा धरला की सगळ्या सिक्रेट गोष्टी उघडकीस येतात. एक तर मी व्हिडिओ काढत नाही आणि काढायला लागलो तर मला पुन्हा काय करतात, गप करतात, मला म्हणतात तू व्हिडिओ नका काढत जाऊ.
मम्मी डबा बाटली कुणाच्यात भरायची?
हां तर काय नाही मित्रांनो, तुमची बकुळा म्हणजे उर्फ अश्विनी, ठीक आहे.
डबा बाटली कशात भरायची?
आता बकुळा नाही म्हणत, कपडे चांगले घातल्यात म्हणले अश्विनी म्हणतो.
नाही म्हणा, मला आवडतं माझं नाव.
बरं अश्विनी म्हणतो मग बरं अश्विनी काय मग MI lifestyle.
बकुळा म्हणलं तरी चालेल.
हां हां सकाळ सकाळ प्रचार करायला चालली मित्रांनो. आता तिकडं आमदारकीचा प्रचार झाला, आज कोण आमदार होईल कोण खासदार होईल सांगू शकत नाही.
अगं. काल तू माझी लिप पडलेली.
हा हा.
काय ग, काय ग बाय?
कोण येत?
बरं ठीक आहे, फोन येतोय.
दे इकडे.
चालल्यात.
ही बाई दुकानात स्वतः जाते का आम्हालाच लावते काय माहिती शाळेत दूर. इकडे दे की. ती दररोज गेली असती तर आता नोकरीला लागली असती आम्हाला.
काय आम्हाला 7लाच हाकलून न्यायची ती शाळेत, 7 वाजताच.
रेशमोहिनी ना,
हो.
मग नोकरीला का लागली नाही ती?
लय हुशार, गणित विज्ञान नंबर असायचा, लीडर होतो आम्ही.
एक सुद्धा गणित चुकत नाही.
तू पण मावशी गवशीवानी हुशार आहे, नगर सांगू. तर चला ह्या गोष्टीवर उरकलं सगळ्यांचं पाट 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 पाट. काय मित्रांनो सांगा, अनुष्का माझं सॉक्स बा दिसलं का वाईट वगैरे? हा यस बघ लगेच, चल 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 चल. हो का मित्रांनो, आमच्यात रोज असं असतं बरं का. तुम्ही म्हणता व्हिडिओ चाललाय म्हणून, पण असं नाही, रोज असं असतं माझं आमचं. व्हाईट कलर व्हाईट बरं दे चल, जे आता घालून तेच घालतो. ठीक आहे, मी हे सॉक्स घालतो. अनुष्का बा काय झालं, का नाराज?
काय नाही, चल तिकडे.
स्वेटर नाही तुला पिला?
अरे गारट्या कुर्त्याचं स्वेटर घालून जात जाव. चिवणी बघ कसा फुल ड्रेस घातला. हा हा, तुला तो आवडतो, पण अनुष्काचं कसं असं या गार लागन सोन्या, संध्याकाळच हुडकून ठेवत जा.
मला हे आवडतं माझं. त्याच्यात गाणं
हा, गार लागतं शाळेत गेले, आतमध्ये वर्गात काय ऊन येतं का?
आणि त्या दुकानात
इथं जसं ऊन पडतंय तसं. हा
अगं बाटली भरती माझी, मला ताण लागती.
वरचा मजला मित्रांनो ह्यांच्यासाठी बांधलाय. ह्यांचा रोज व्यायाम हो, रोज खालीवर खालीवर, त्यासाठी बंगला बांधलाय मित्रांनो. दुसरं काय वरच्या रूमचं काय महत्व नव्हतं. अगं लाव पावडर लवकर, उरकला का तू?
चला झालं.
हा काय झालं तुझं? लोक चंद्रावर गेली, आपण निदान केंद्रावर तरी जाऊ.
जाऊ चला.
हा केंद्र मित्रांनो म्हणजे बारामती.
बाटली पटापटा.
उरकलं का बाळ?
घेऊन दे की मला भात घ्यायला.
भात घ्यायला डबा बिबा घेऊन दे की तिला.
चिवडा भर डब्यात.
डब्यात चिवडा भर.
दोन डबे घ्यावं लागते.
दोन डबे घ्यायला लागते तुय.
एक चिवडा आणि एक भात घ्यायला काय?
हा ठीक आहे. अगं उरक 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 उरक.
झालं ना, बंद करा की राव कॅमेरा.
तर मित्रांनो कशी वाटते बघा तुम्ही? आव
ग बसाव ग बसाव.
कसं घराला शोभते का नाही आता ह्या फरशीला?
हो.
त्या ज्या स्टाईलवर उभं राहिले त्या स्टाईलला बघा शोभते का सांगा तुम्ही. आणि अनुष्का तू जिन्यावर जा, आणि ह्या जिन्याला अनुष्का शोभते का तुम्ही सांगा. सांगा फक्त कसं असतं. हा चिव तू तिथं नाही, तू तू तुला वरची रूम शोभणार आहे. ज्यावेळेस दिवाण वगैरे सगळं होईल ना त्यावेळेस ते. बरं हां ये जिन्यावर उतरत. हां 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 बस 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 बस.
अगं बाई.
ओके ठीक आहे. <coughs> कसं कशी धावपळ आहे आमच्या मित्रांनो. हा मी आंघोळ माझं 5च मिनिटात उरकलं.
कपडे सारे विस्कटले जातात बाळ.
माझं पॅन्टीच्या खिशातले पैसे तर दोहे टाकले.
टाइम बी नाही त्याला आता.
सकाळ सकाळच कामं होत्यात, दिवसा पुन्हा कामं होत नाही तिरब. आणि आंघोळ केल्यामुळं केस चोपून बसले मित्रांनो. आणि असे केस चोपलेली मला अजिबात आवडत नाही. जेवढे इसकाटलेले केस असतात ना तेवढं चांगलं असतं आहे ना. मस्त वाटतंय आता. तर ह्या गोष्टीवर कसं चांगला व्हिडिओ काढावं म्हणलं एखादा, आणि सकाळ सकाळ व्हिडिओ काढलेलं पण चांगलं असतं.
बाय.
काय म्हणते चिवा, सगळ्यांना बाय कर.
बाय.
सगळ्यांना सांग मी सकाळ सकाळ लवकर शाळेत जाते. हा इथं ये. सांग सगळ्यांना.
मी सकाळ सकाळ शाळेत जाते.
हा अभ्यास करती, आणि जरी अभ्यास राहिला तरी दुसऱ्याकडून करून घेती. दुसऱ्याकडून म्हणजे कोणाकडून?
अनुकूल.
हा दीदी आला का?
अनुकूल.
मला सगळीजण म्हणतात तुमच्या चिवला सवय सवय लावा म्हणतात.
दीदी कोण?
आणि कशी सवय लावतो जर अशी दीदी बिदी म्हणायची म्हणलं तर, आणू आणू म्हणायची म्हणलं, आणू दीदी म्हणत जा सोनू. काय म्हणायचं?
आलो दीदी.
हा, आणू दीदी म्हणायचं. तुला 10 वेळा सांगितलं, आणू म्हणलं की तिला चापटत जा.
मला वाटते.
हानू नाही वाटत होय, मग तिला दीदी म्हणायची सवय लाव.
काय करू? ती दीदी म्हणल्या ते आणि म्हणते उलट हस.
बाय कर सगळ्यांना. चला दोघी बाय करा.
बाय.
बाय.
बाय. बाय. काय?
न चुकता आमचं असतं मित्रांनो कसं.
ए तुमची काय?
आणि शाळेत जाताना दादाला म्हणायचं गाडी दामाने ताण, काय फास्ट जाऊ नका, उशीर झालाय म्हणून.
तू इकडे इकडे.
चिवच आमच्या धावतो सगळं पाठीमागच्या कॅमेराने. चिव, पैसे घेतले का सगळं?
कुठे इकडं चल लवकर दाखव मला.
काय राहिलं रे तुझं?
घड्याळ घालायचं.
शेंट मला मार. हा, येस. जर्किंग वर ना आतमध्ये मार. हा.
धर. हं.
Bye sweet girl, bye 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 bye. चल बाय. लय माझी हुशार पिल्लं. बाय अनुष्का बेटा, बाय. चला चिऊ, पप्पा आणि मम्मी घरी नसतील. आलं की जेवण कुठं?
अगं तिला आम्ही नेलं, तू परत माघारी जाताना नेत नाही.
बरं, जातानीच घेऊन जा.
नाही राहत तू.
ए, येतानीच घेऊन ये तिला. अनुष्का
हो हो, बाय.
बाय. तिला सांभाळ दिवसभर. मी लवकर येईन घरी. मग मी येईन दुपारनं 1 वाजेपर्यंत.
हं.
उरकलं का?
हं.
तर नवीन पर्स मित्रांनो, मस्तपैकी.
चांगली गाडीची चेन मला घड्याळ.
<coughs> काय करू आता? घड्याळ पण मॅच घालायचं का? हा.
एका हाताने जमत नाही.
बरं दे, मी घड्याळ घालतो. ये इथं.
नाही, राहू द्या, झालं.
ये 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 ये, चल ये. मला बूट घालायचं आहे अनेक. तर मित्रांनो, कसं ऐकायला लागतो बायकोचं. सुईचं घड्याळ आहे का?
बघू आता परत. ओके.
अरे उलट नाही, सुईचंच घड्याळ आहे.
नाही, स्वीट.
तर ह्या गोष्टी मित्रांनो, आम्हाला खूप उशीर झाला आहे, लेट झालो आहे आम्ही.
चला.
काय असतं आमचं सिक्रेट असतं. बाकी कामाला लागली मित्रांनो, त्यामुळे सकाळ सकाळ उठल्या उठल्या जायला लागतं. मग आम्हाला ड्युटीवर जाणं गरजेचं असतं. <clears throat> सकाळ सकाळची धावपळ, सकाळ सकाळचं धावपळीचं जीवन म्हणलं ह्या जीवनावर आधारित एखादा व्हिडिओ काढणं पण गरजेचं आहे.
लावू का दार?
हं?
हे घ्यायचे का?
काय नाही घ्यायचं. ही आधार कार्ड तक्रार करा.
माझ्या ह्यात ठेवते आता.
हा.
ठेवते माझ्या ह्याच्यात.
ठीक आहे, तुझ्या ह्याच्यात ठेव. खिशातले पैसे 50 रुपये घालू. हं? तर चला बाय मित्रांनो, चला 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 चला. आणि कुठं चालू आहे थोडक्यात व्हिडिओ येईल तुम्हाला. मस्तपैकी. चला बके बघू. तर आमच्या घराला कुलूप बिलूप काय नसतं. <clears throat> जर कोणाला काय चहा वगैरे काय पिऊ वाटला तर येऊन 100% घरी येऊन चहा वगैरे पिऊन जाऊ शकता तुम्ही. हां, आपलं किती लवकर उठलं तरी काय ना काय राहतच मित्रांनो सारखे. हां हां, ओढणी वगैरे काय घ्यायची नाही का?
चला झालं. राहू द्या का?
ओढणी वगैरे काय घ्यायची नाही का?
घरात आहे, आणू का?
घ्यायची नाही का? हां, सगळं सांगायला लागतं. मी दमलोय मित्रांनो सांगून.
परत तुम्ही ओरडता टाइम लावला म्हणून.
टाइम लावला म्हणून ओरडायचं काय नाही र, पण ओढणी घेत जा. हां, कसं नाक पुसायला, तोंड पुसायला, हात पुसायला, जेवल्यावर ह्याच्यावर ओढणी असलेलं नग चेहऱ्याला बांधू भांगीस कटन. हां, नग तो नग बांधू.
असू दे, चला.
नाही चांगलं नाही दिसत नग. म्हणताना सकाळ सकाळ कोणती पोरगी घेऊन चालला.
गप्पा की.
ती काढ, ती डोक्यानं काढ.
हा.
हां, चल बकीच्या स्टॉपला बकीला सोडतो आणि मी निघतो. चला, मोहर झाला बघा, जाऊ नका.